मेजरिंग कपने आपल्याला 3 वाटी रवा घ्यायचा आहे. हे प्रमाण घरातल्या 4-5 लोकांसाठी पुरेसं होतं. ह्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचं आहे. 1 वाटी दही, यामध्ये 2 चमचे तेल, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे मिश्रण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच मेजरिंग वाटीने मी ह्यात 1 वाटी पाणी घालत आहे. ह्याला आता आपण मिक्स करून घेऊ. तुम्हाला जसा कन्सिस्टन्सी ह्याची थोडी कमी असं पातळ होईपर्यंत तुम्ही हे पाणी घालून मिक्स करून घ्यावं. साधारणतः मला 5 वाटी पाणी लागलं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी अशी होईपर्यंत आपण ह्याला पातळ करून घ्यायचं आहे. याला आता 10 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. आपण चटणीची तयारी करून घेऊ. 3 लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा, 3 कढीपत्ता, 3 ते 4 हिरवी मिरची, 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ, 2 चमचे जिरे, बारीक 2 दालचिनीचा तुकडा आणि चवीनुसार मीठ आणि 2 चमचे दही. याला आपण आधी असं कोरडं वाटून घेतलं आहे. यात आता आपल्याला लागेल तसं पाणी घालून परत एकदा फिरवून घेऊ. आपली चटणी तयार झाली आहे. ही चटणी आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपली चटणी तयार आहे. आता आपलं पीठ भिजलेलं आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. तव्यावर आपण तेल टाकून घेऊ. तेलाला थोडं पसरवून घेऊ. आपलं पॅन गरम झालेलं आहे, ह्याच्यावर आपण तेल लावून घेतले. आता डोसे पटकन निघण्यासाठी आपण थोडं तेलावर पाणी मारून घेऊ आणि हे पुसून घेऊ. आणि डोसे आपले पटकन आणि छान निघते. आता आपण डोसे टाकून घेत आहोत. थोडंसं तेल टाकून घेऊ. थोडासा लालसर कलर आला की आपण डोसा पलटून घेऊ.
आता हा जरा गोल्डन कलर झालेला आहे. आता ह्याला आपण पलटून घेऊ. आपला एक डोसा तयार झालेला आहे. आपण असाच अजून एक डोसा तयार करून घेऊ. आपला डोसा तयार झाला. मोहरी तडकली आहे. आता याच्यामध्ये हिंग पावडर घालून घेऊ. आपले डोसे तयार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. Avni's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.